Audio Jungle.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजितदादा पवार साहब तुम आगे बढ़ो, अजितदादा पवार साहब तुम आगे बढ़ो. लक्ष्मण हाके, लक्ष्मण हाके, लक्ष्मण हाके.
लक्ष्मण हाकेचं करायचं काय? लक्ष्मण हाकेचं करायचं काय?
अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. अरे लक्ष्मण हाकेचं करायचं काय? अरे लक्ष्मण हाकेचं करायचं काय? अरे खरजुल्या कुत्र्याचं करायचं काय? लक्ष्मण हाके नावाच्या कुत्र्याचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाकेचं करायचं काय?
लक्ष्मण हाकेला जोड्याने मारा, लक्ष्मण हाकेला, लक्ष्मण हाकेला, लक्ष्मण हाकेला, लक्ष्मण हाकेचं करायचं काय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावरती लक्ष्मण हाके या नावाच्या व्यक्तींनी कमरेखालच्या गोष्टी बोलून त्या ठिकाणी अपशब्द वापरले. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं NANDED जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि लक्ष्मण हाकेला आम्ही एक जाहीर आवाहन करतो की तू आता या ठिकाणी आमच्या नेत्याला ज्या भाषेत बोललास त्याच भाषेमध्ये तू समुद्रामध्ये जाऊन तू चड्डी ओली केलास. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष NANDED जिल्ह्याचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी तुझी चड्डी पिवळी केल्याशिवाय या ठिकाणी सोडणार नाही. आम्ही या या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाकेनी तू जर या ठिकाणी अजितदादांची माफी नाही मागितली तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांचा जो अपमान केला त्याचा बदला घ्यावा घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी सोडणार नाही. एवढा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने NANDED जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जाहीर या ठिकाणी व्यक्त आभार या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेस उत्तर आणि शहर आणि दक्षिण विभागाच्या वतीनं या ठिकाणी निषेध करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही या ठिकाणी जोडो मारो आंदोलन या ठिकाणी केले आणि या ठिकाणी त्यांनी जर माफी नाही मागितलं येणाऱ्या काळामध्ये रस्ता रोको आंदोलन करून या ठिकाणी या घटनेचा तीव्र निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष NANDED जिल्ह्याच्या वतीने करण्यात येईल असं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष
या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार यांच्याविषयी लक्ष्मण हाके या शिक्क्याने एक अपशब्द काढलेत, त्याचा निषेध करण्यासाठी NANDED राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, युवकचे पक्ष कार्यकर्ते आणि सर्व कार्यकर्ते आज आम्ही महात्मा फुले यांच्या ज्योतिबारावांच्या पुतळ्यासमोर आम्ही निषेध करण्यासाठी जमलो आहोत. येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये ह्या हाक्या सुधारला नाही, त्या हाक्याला त्याची जागा दाखवण्यासाठी राहणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये त्याला कुठेही आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता फिरू देणार नाही. कारण आमचा पक्ष चे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा अपमान केला आमचा कोणताही कार्यकर्ता सहन करणार नाही. यापुढे लक्ष्मण हाकेनी आठवण हे करून घेतलं पाहिजे. यापुढे त्यांना पुन्हा आमच्याविषयी, आमच्या नेत्याविषयी काही अपशब्द काढले तर आम्ही पुन्हाही खपवून घेणार नाही. पण ह्याचा सुद्धा बदला आत्ता घेतल्याशिवाय राहणार नाही. आत्ता सांगितल्याप्रमाणे आमचे उत्तरचे अध्यक्ष आणि आम्ही सर्वजण मिळून ह्याच्या चड्डी पिवळी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. नांदेडमध्ये त्याला फिरकू देणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो.
एक मिनिट, एक मिनिट भोसक भैया.
हाँ, कल लक्ष्मण हाके नाम के एक शख्स ने माननीय हमारी पार्टी राष्ट्रवादी कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजीत दादा पवार साहब, जो महाराष्ट्र उप मुख्यमंत्री हैं, उनके बारे में अपशब्द बोली बोला है. तो मैं यही कहूँगा राष्ट्रवादी युवा कांग्रेस के तरफ तरफ से कि उसकी लायक ही नहीं है कि अजीत दादा के बारे में ये सब बोले. और उस शख्स ने जो निचली स्तर पे जो अजीत दादा के बारे में जो अपशब्द कहे हैं, तो मैं यही कहूँगा कि भाई वो जल्दी से जल्दी माफ़ी मांगे, नहीं तो राष्ट्रवादी कांग्रेस और राष्ट्रवादी युवा कांग्रेस पूरे महाराष्ट्र में उसको, जैसा कि अभी हमारे अध्यक्ष जिला अध्यक्ष बताए हैं, चड्डी पीली करे सिवाय हम जीने नहीं देंगे.
अध्यक्ष या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार यांच्याविषयी लक्ष्मण हाकेने जे काही अपशब्द उच्चारले त्याचा निषेध करण्यासाठी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी NANDED जिल्हा उत्तर दक्षिण युवकचे कार्यकर्ते सर्व इथे जमलेले आहेत. आणि ह्या यांना ज्या हाकेनं ज्या प्रकारे यांच्याला अर्वाच्य सभेमध्ये शिवीगाळ केली आहे त्याचा बदला आम्ही गेल्या घेतल्याशिवाय राहणार नाही. या NANDED जिल्ह्यामध्येच नाही तर या महाराष्ट्रामध्ये लक्ष्मण हाकेला कुठे आम्ही फिरू देणार नाही, असा आमचा निषेध आम्ही या निषेध आज व्यक्त केला आहे. त्याच्या प्रतिमेला जोडे मारून सर्व निषेध केला आहे, व्यक्त केला आहे.
त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, सतत सामाजिक तेढ निर्माण करणारे आपल्या वक्तव्याने वक्तव्याची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीनं ते जे शांत महाराष्ट्र आहे त्या शांत महाराष्ट्राला कायम अशांत ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या जातीवादी लक्ष्मण हाकेला राष्ट्रवादी काँग्रेस नांदेडसह संपूर्ण महाराष्ट्रभर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्याचं जे नेहमीच हे बोलणं झालंय हे बोलणं आता आम्ही कायमचं बंद केल्याशिवाय राहणार नाही. इथून पुढं आमचं जे काही शक्तिस्थान आहे, मग अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याबद्दल किंवा नेत्याबद्दल, आमच्या शक्तिस्थळाबद्दल जेव्हा जेव्हा हे असे लोक पुढे येतील बोलायला त्यांना अद्दल घडवल्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेसचा एक एक कार्यकर्ता त्यांना चोप दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी मला सांगायचं.
हमारे माननीय अजीत दादा पवार जो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष और महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री हैं, तो उनके बारे में अपशब्द कहे, तो मैं यही कहना चाहूँगा हाके से कि वो जल्दी से जल्दी अजीत दादा से माफ़ी मांगे, नहीं तो राष्ट्रवादी युवा कांग्रेस उसके खिलाफ आंदोलन करेगी और रास्ते पे उतरेगी। हाके का लक्ष्मण हाके जो अपशब्द कहने वाला शख्स है, उसका सिर्फ और सिर्फ यही नज़रिया है कि महाराष्ट्र का वातावरण किस तरीके से ख़राब हो और दो जो ये है धर्म है उसके अंदर वाद कैसा पैदा हो, ये उसका मेन मकसद है। उसको हम कामयाब नहीं होने देंगे। उससे मैं विनंती यही करता हूँ कि वो जल्दी से जल्दी अजीत दादा से माफ़ी मांगे। आज आज हमने आईटीआई चौरस्ते पे उसके खिलाफ जोड़ो मार हाँ जोड़ो मारो आंदोलन किया है, उसके खिलाफ निषेध किया है और हम यही कहना चाहते हैं कि वो जल्द से जल्द इस बात पे माफ़ी मांगे।
काय भूमिका होती सर? काय
हा लक्ष्मण हाके जातीवादी कुत्रा नेहमी सतत महाराष्ट्रामध्ये जातीवादी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्यावर मागच्या काही दिवसापासून हा कुत्रा सतत भुंकण्याचा प्रयत्न करून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला वाटत आहे दादावर बोललं म्हणजे मला महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धी मिळेल, पण त्याला आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो, त्याला प्रसिद्धी तर भेटेल, पण प्रसिद्धीपेक्षा त्यानं जिथं दिसेल तिथं सगळ्यात मोठा त्याला प्रसाद राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आम्ही त्याला दिल्याशिवाय सोडणार नाही. हा कुत्रा फक्त आम्हाला दिसायला पाहिजे, जिथं दिसेल तिथं ते आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सूरजदादा चव्हाण यांच्या आवाहनानुसार त्याला आम्ही योग्य प्रसाद दिल्याशिवाय सोडणार नाही. काल तो मुंबई येथे पाण्यामध्ये जाऊन चड्डी त्यानं त्या पाण्यामध्ये थोडीशी भिजून घेतली, पण त्याची खरी खरी चड्डी आम्ही पिवळी केल्याशिवाय राष्ट्रवादी युवक काँग्रेस शांत बसणार नाही, या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. खोटे आरोप या सगळ्या मनगडंत त्याच्या कहाण्या आहेत. कुठेतरी एक जातीवादी विषय तयार करून सिंपती मिळवण्याचा त्याचा प्रयत्न आहे.